सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. आपणाला सर्वांना माहिती आहे की जे महाराष्ट्रामध्ये आणि परभणीमध्ये जे 10 डिसेंबरला जी घटना घडली, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाचा शिल्प होता, ते 10 तारखेला 5 वाजता एका इसमानं त्याची तोडफोड केली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आंबेडकर चळवळीच्या वतीनं शांततेत आंदोलन सुरू केलं होतं निषेधासाठी. त्या आरोपीला अटक झाली होती, पण त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आणि शांततेत आंदोलन 11 तारखेला सुरू होतं. आंदोलन दुपारी 12-1 वाजेपर्यंत अत्यंत शांततेत शहरामध्ये सुरू होतं. आंदोलनाच्या आतमध्ये कोणीतरी एक बाहेरचे रुमाल बांधून इसम 50 घुसले आणि शहरामध्ये दुकानाची वगैरे मोडतोड करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी 4च्या नंतर जे आंदोलन शांततेत लोक रस्त्यावर बसून करत होते कार्यकर्ते, ते त्यांना पोलिसनी कोम्बिंग ऑपरेशन करून रात्री घरातून उचलून मारहाण केली, पोलीस स्टेशनमध्ये नेऊन मारहाण केली, महिलाला उचलून मारहाण केली. आणि त्यानंतर 2 दिवस जे कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 11 तारखेला संध्याकाळी उचललेले जे युवक होते त्यांना रात्री कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आणल्यानंतर 2 दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण केली आणि त्यामध्ये जो विधी विभागाचा विद्यार्थी होता, जो वकिली करण्यासाठी परीक्षा देण्यासाठी परभणीमध्ये विद्यार्थी होता, तो सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलनामध्ये होता. त्याला पोलिसनी त्याच्या घरून कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आणून पोलीस कस्टडीमध्ये कंटिन्यू 2 दिवस मारहाण केली आणि 2 दिवस त्यांना PCR झाला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी MCR झाला. जेलमध्ये असताना तो संध्याकाळी 14 तारखेला संध्याकाळी वारला. आणि पोलीसवाल्यांनी जी सांगितली माहिती की आम्हाला की सकाळी 15 तारखेला की त्याचा अटॅकनं मृत्यू झाला म्हणून. पण ज्यावेळेस आम्ही त्या पोलीसला आणि सर्वांना विनंती केली की त्याचा जे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे, पोस्टमॉर्टम करायसाठी औरंगाबादला पाठवलं आणि औरंगाबादला पाठवल्यानंतर तिथल्या लॅबचा रिपोर्ट आला की त्याच्या अंगावर मारहाण झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. अशी रिपोर्टसुद्धा रुग्णालयाचा आलेला आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्याच्या अंगावर हे केलेला आहे म्हणून मारलेला आहे. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी विधानभवनामध्ये 21 डिसेंबरला या सर्व प्रकरणाची खोटी माहिती सभागृहाला दिली की ह्या युवकाचा खून श्वास घेताना प्रॉब्लेम असल्यामुळे झालेला आहे, असं त्यांनी सभागृहात खोटी माहिती दिली.
त्यानंतर त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमच्या तरुण युवकांना मारहाण केली. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे मारहाण केले ते असे बेधडक मारहाण त्यांनी केलेली आहे. हे सर्व कोम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांनी ही सर्व मारहाण केलेली आहे. तरुणांना रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. आमच्या त्यामध्ये महिलासुद्धा आमच्या वत्सलाबाई मानवते म्हणून होत्या, त्यांनासुद्धा कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मारहाण करून पोलिसांनी त्यांना अवघड जागेवर सुद्धा मारहाण केली. एवढ्यावरच पोलीसवाले न थांबता त्यांनी जे ऑटो वगैरे होते त्याच्यावर बाबासाहेबांच्या सहीचे नाव होते, ते पोलीसवाल्यांनी स्वतः ऑटोला दगडफेक केली आणि त्यांच्यावर पोलीसवाल्यांनी सुद्धा ते प्रकरणामध्ये सर्व मारहाण करून स्वतः ऑटोचे हे केलेले आपल्या मीडिया माध्यमातून आपण ती दाखवलेली सुद्धा आहे की पोलिसांनी ही सर्व मोडतोड स्वतः पोलीस कॉन्स्टेबल आणि त्यांच्या लोकांनी ही केलेली आहे. हे सर्व आपल्याकडं आलेलं होता. हे मी मागणार आहे सर्व की पोलिसांनी स्वतः मारहाण ज्या ऑटो आहेत त्या फोडलेल्या होत्या. तर
माईकला लावा ना, माईक लावा.
आता हे पोलिसने सुद्धा स्वतः मोडतोड केली आहे आणि आज आमच्या 2 ते 2.5 महिने झाले आहेत, या प्रकरणावर मुख्यमंत्री गांभीर्य घेत नाहीत. अनेक लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत, तरुण युवकावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. ते आज शिक्षक विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या नोकरीच्या अडचणी आहेत, त्या आंदोलनामध्ये नसताना सुद्धा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत. तर आज जी त्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे, पण ती न्यायालयीन चौकशी रिटायर्ड जजच्या अंतर्गत चालू आहे. आमची मागणी आहे की ही जे सध्याचे करंट न्यायालय न्यायाधीश आहेत त्यांच्या हाताने ही चौकशी झाली पाहिजे. आणि या कोम्बिंग ऑपरेशन आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना जे 2 दिवस पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून पोलीस कस्टडीमध्ये वारले, ते पोलीस निरीक्षक ज्यांनी मारले ते अशोक गोरबांड आहेत. त्यानंतर मरे आहेत, तुर्नर आहेत आणि इतर पोलीस अधिकारी. आमची एकमेव मागणी आहे की यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांची पोलीस सेवेतून बडतर्फ यांना केलं दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि मी काल मुख्यमंत्र्यांना पुन्हा निवेदन दिलेलं आहे. 3 तारखेला, 3 तारखेपर्यंत आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, तुम्हाला मागण्या दाखवतो वाचून मी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात यावी. त्यानंतर पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी.